अंतिम उमेदवाराची यादी व निवडणूक चिन्ह वाटप. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन नंतर. अंतिम उमेदवारांची यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी साडेतीन वाजेनंतर. अंतिम उमेदवाराची यादी. अंतिम उमेदवारांची यादी सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतदानाचा दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मतमोजणीचा दिनांक. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून. मतमोजणीचा दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजेपासून.